विरारमध्ये आज हायहोल्टेज ड्रामा झाल्याचं पाहायला मिळालं. विरारमध्ये भाजप नेते विनोद तावडेंवर पैसे वाटल्याचा आरोप झाला आणि त्यानंतर बहुजन विकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी तावडे यांना घेराव घालत जोरदार गोंधळ घातला. विरारच्या त्या हॉटेलमध्ये नेमकं काय झालं पाहूया त्या संदर्भातला एक Special Report.
विरारमध्ये हायहोल्टेज ड्रामा, विनोद तावडेंवर पैसे वाटपाचा आरोप. विरारमध्ये भाजप बहुजन विकास आघाडीमध्ये राडा. मतदानाला अवघे काही तास शिल्लक असताना विरारमध्ये भाजप नेते विनोद तावडेंवर पैसे वाटल्याचा आरोप झालाय. विरारच्या हॉटेलमध्ये विनोद तावडे बसलेले असताना बहुजन विकास आघाडीचे कार्यकर्ते हॉटेलमध्ये घुसले, पैशांची पाकिट नाचवली गेली, वाटलेले पैसे दाखवले गेले. विनोद तावडे आणि क्षितिज ठाकूर यांच्यातही शाब्दिक बाचाबाची झाली. यावेळी क्षितिज ठाकूर यांनी डायरी आणि बॅग दाखवून पैसे वाटप होत असल्याचा आरोप केलाय. नेमका हा घटनाक्रम काय आहे त्यावर एक नजर टाकूया. सकाळी अकरा वाजता भाजपची विरारमधील एका हॉटेलमध्ये बैठक सुरू होती. भाजप कार्यकर्ते आणि विनोद तावडे हे या बैठकीला उपस्थित होते. सकाळी साडे अकरा वाजता हितेंद्र ठाकूर यांच्या बहुजन विकास आघाडीचे कार्यकर्ते भाजपची बैठक सुरू असलेल्या हॉटेलमध्ये पोहोचले. यावेळी पैसे वाटप होत असल्याचा आरोप करत बवियाच्या कार्यकर्त्याने तिथे जोरदार गोंधळ घालायला सुरुवात केली. गोंधळ पाहून पोलीस घटनास्थळी दाखल झाले. त्याचवेळी विद्यमान आमदार क्षितिज ठाकूर त्यांच्या कार्यकर्त्यांसह तिथं पोहोचले. यावेळी क्षितिज ठाकूर आणि विनोद तावडेंमध्ये शाब्दिक चकमक झाली. बविया आणि भाजप यांचा राडा तब्बल तीन तास चालला. दुपारी तीन वाजता विनोद तावडे आणि हितेंद्र ठाकूर यांना पत्रकार परिषद घेण्यास निवडणूक आयोगानं अडवलं. यावेळी आक्रमक झालेल्या कार्यकर्त्यांची क्षितिज ठाकूर यांनी समजूत काढली. दुपारी साडेतीन वाजता आचारसंहितेत पत्रकार परिषद घेतल्यामुळे विनोद तावडे यांच्यावर तुळींज पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. दुपारी चार वाजता तब्बल चार तासानंतर हितेंद्र ठाकूरांच्या गाडीतून विनोद तावडे mumbai कडे रवाना झाले. दरम्यान आपल्यावर करण्यात आलेले पैसे वाटपाचे आरोप विनोद तावडे यांनी फेटाळून लावले.
जर पैसे वाटप होत असेल तर त्याची चौकशी निवडणूक आयोग, पोलीस, सीसीटीव्ही फुटेज सगळं आहे.
पण निवडणुकीच्या मतदानाच्या दिवशी मत यंत्रणा जी असते त्याच्यावर सही कशी करायची, ऑब्जेक्शन घ्यायचं तर कसं घ्यायचं, अशा गोष्टी सांगण्याचं त्या बैठकीमध्ये पोहोचलो.
वसईच्या तुळींज इथल्या हॉटेलमध्ये विनोद तावडे आणि भाजपचे काही कार्यकर्ते पैसे वाटप करत असल्याची तक्रार आल्यानंतर निवडणूक आयोगाची टीम तिथे पोहोचली. त्या ठिकाणी एस एस टी टीमला नऊ लाख त्र्याण्णव हजार पाचशे रुपये सापडल्याची माहिती जिल्हाधिकाऱ्यांनी दिली आहे.
सर्च घेतला असता त्यांना नऊ लाख त्र्याण्णव हजार पाचशे रुपये सापडलेले आहेत आणि इतरही काही कागदपत्र सापडलेले आहेत. त्या संदर्भात गुन्हा दाखल करण्याची कारवाई चालू आहे आणि फोर्टी एट आवर्समध्ये सायलेन्स पिरियड जो असतो निवडणूक प्रचार कालावधी संपल्यानंतर त्या कालावधीमध्ये इतर ज्या विधानसभा मतदारसंघाचे जे मतदार नाहीत या व्यतिरिक्त जे कोणी कार्यकर्ते किंवा कोणी नेते येऊन येतील त्यांच्यावर जी का कारवाई करणं आवश्यक आहे. त्याप्रमाणे पण पोलिसांनी एफ आय आर दाखल केलेला आहे.
एकंदरीतच विधानसभा निवडणुकीच्या मतदानाच्या एक दिवस आधी विरारमध्ये हाय व्होल्टेज पॉलिटिकल ड्रामा पाहायला मिळाला. विरारमधील या ड्राम्याचे पडसाद मात्र राज्यभर उमटण्याची शक्यता नाकारता येत नाही. प्रथमेश तावडे, झी चोवीस तास, विरार.
Zee चोवीस तास.